Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता विश्व 24 न्यूज. श्री संत गुरु रोहिदास महाराज संतोष इंगोले यांची जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे. श्री संत गुरु रोहिदास महाराज. मन चंगा तो काटवट में गंगा. तुम्हा सर्वांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की दिनांक 17/6/2022 रोजी माझे चर्मकार समाज संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय परिवर्तन सेना महाराष्ट्र यांच्या वतीने माझी उस्मानाबाद जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तरी मी महाराष्ट्र चर्मकार समाज संघटना व अखिल भारतीय परिवर्तन सेना यांचे आभार आहे. त्यांनी माझ्यावर सोपवली जिम्मेदारी मी स्वीकार करत आहे. संस्थापक अध्यक्ष देवीदास बनसाले सर यांच्या नेतृत्वाखाली उस्मानाबाद येथे निवड करण्यात आली आहे. निवड करतेवेळेस उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व समाज कार्यकर्ते सदस्य उपस्थित एकमताने निवड करण्यात आली आहे. नवीन जिल्हा अध्यक्ष म्हणून संतोष उमराव अंगुले, उस्मानाबाद जिल्हा. जय रविदास.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.